हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज चहापाणी झालेले आहे आणि नाश्ता वगैरे आज काही करणार नाही आहे, डायरेक्टली स्वयंपाक करणार आहे. तर भाजीमध्ये आज फ्लावर करणार आहे. फ्लावरसाठी मी काय केलेलं आहे, तेल गरम केलेलं आहे, जिरी मोहरी टाकलेली आहे आणि साहित्य दाखवते तुम्हाला. इथं थोडंसं धने पावडर, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि हे घरचं काळं तिखट घेतलेलं आहे. त्याचबरोबर थोडंसं खोबरं खिसून घेतलेलं आहे, कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, मुगाची डाळ घेतलेली आहे आणि एक चमचा बेसन घेतलेला आहे. ही थोडीशी लपतप प्रमाणामध्ये आपल्याला भाजी करायची आहे, त्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे. नसता तुम्ही काय करायचं आहे, थोडंसं तिखट मीठ टाकून परतून घेतलं तरीही चालतं आहे. त्याच्यामध्ये अजून मला शेंगदाण्याचा कूट जो आहे तो ॲड करायचा आहे. तर सर्वप्रथम कांदा भाजून घेते आणि कांदा भाजेपर्यंत मी थोडासा शेंगदाण्याचा कूट जो आहे तो मिक्सरला ग्राइंड करते. तर कांद्याचा थोडासा ब्राऊन रंग झालेला आहे, त्यामध्ये घालायचा आहे आपल्याला खोबरं आणि हे एक चमचा बेसन पीठ. बेसन पीठ तुम्ही नंतर टाकलं तरी चालते, कारण जे तेल आहे ना ते सर्व पिऊन घेतं आहे बेसन. याचा रंग चेंज झालेला आहे, म्हणजे हे भाजलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत हे सर्व मसाले आपण जे घेतलेले आहेत ते. आणि बस त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर थोडासा शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि ही डाळसुद्धा घालून घ्यायची आहे आपल्याला. तर ज्या वेळेस आपल्याकडे भाजीचं प्रमाण कमी आहे त्यावेळेस आपण असं करू शकता, कारण हे लपतप प्रमाणात होते, अंगापुरत्या रशाची भाजी होते. इथं काय व्हिडिओ चालू नव्हता केला, कुठं केला कुठं नाही लक्षात पण नाही आता. तर ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट आणि डाळ घालून घेतलेली आहे. व्हिडिओ माझ्याकडून बंदच राहिला, त्यामुळे मला तुम्हाला सांगायला नाही जमलं. सांगितलं मी पण व्हिडिओ बंद झालेला होता, लक्षात नाही आलं. तर चला असो, हे सर्व जे मसाले आपण घेतलेले होते ते घातलेले आहेत. शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे, डाळ घालून घेतलेली आहे आणि ही फ्लावर. ह्या फ्लावरमध्येच प्रतीक्षानं काय केलेलं आहे, जे पण म्हणजे आपल्या फ्लावरचे बुडं असतात ना, तर ते काढून घेतलेले, छोट्या छोट्या फांद्या ज्या आहेत त्याच घेतलेल्या आहेत. तर असो, ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून हा मसाला जो आहे तो थोडा शिजून द्यायचा आहे.
तर हे बघा, याच्यामध्ये 1 कप पाणी मी घातलेलं आहे. त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, त्याला परतून द्यायचं आहे. अजून थोडंसं पाणी घालायचं याच्यामध्ये. इथे करत आहे मी साधा सोपा आपला शेवयाचा भात. तर त्यासाठी थोडंसं तेल गरम करायला टाकलेलं आहे आणि तेल गरम झालं की आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे पाणी. बस हा मसाला परतत आलेला आहे. आता ह्याला तेल सुटायला चालू झालेलं आहे थोडं थोडं. ह्याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे मी. आणि हे घेतलेले आहेत शेवया, ह्या घरच्या शेवया आहेत.
जाऊ का?
तर हे बघा, इथं मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर त्यामध्ये घालून घेतलेलं आहे मी ही फ्लावर. तर चला बघा किती छान मस्त फ्लेवर आलेला आहे ह्याला. बस ह्याला परतून दिलं तरी होऊन जातं. तशी रश्श्याची गोबी आमच्या इथं कोणी खात नाही, नाही तर थोडासा रस्सासुद्धा करता येतो अशा गोबीला. पण मी आज बनवणार आहे थोडासा रस्सा हिला. तर बस परतून ठेवल्याच्या नंतर ह्याला थोडंसं काय करायचं आहे, आपल्याला झाकून ठेवायचं आहे. मीठ घालून घेतलेलं आहे. ह्याला थोडीशी उकळी येत आहे, त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला हे शेवया. कलर का दिसत नाही? तर बघा मस्त गोबी परतलेली आहे. कशाला वाफेवरती 5 मिनिट ठेवायचं.
तर इथं शेवयाचा भात झालेला आहे. इथं आपली फ्लावरसुद्धा एक बऱ्यापैकी झालेली आहे. थोडीशी वाफ द्यायची आहे आपल्याला ह्याला. आणि ह्याला तुम्ही रसासुद्धा करू शकता किंवा अशी फ्रायसुद्धा ठेवू शकता. तर झालेली आहे इथं आपली गोबी, परतलेली सुद्धा आहे छान. चला, रेसिपी जर आवडली तर नक्की ट्राय करून बघा. तसे तर सर्वजण ही फ्लावरची भाजी नेहमीच करतो आपण, पटकन डब्याला होते म्हणून. पण थोडीशी वेगळ्या पद्धतीनं, कधी साध्या पद्धतीनं. साहेबाचा चहा किती पातेलं करपलेला आहे, 3 वेळेस चहा केला याच्यात. आणि हा बनवला आहे, थोडंसं पीठ राहिलं होतं 2 डोशाचं, त्याचा डोसा बनवलेला आहे. थोडासा मोडलेला आहे माझ्याकडून आणि पहिला थोडासा जास्त पचलेला नाही आहे, त्यासाठी असा आलेला आहे. मावशी आलेली आहे, मावशीनं आणलेल्या आहेत ह्या शेंगा, तुरीच्या शेंगा आहेत. आणि ही चिवळाची भाजी आहे आणि हे आहेत उडदाचे लाडू आणि ही आहे बुंदी.